Lokmanya cloth store Digras, fresh stock sale, direct factory sale, खटाखट उपहार, डिस्काउंट सोबत आकर्षक उपहार. रुपये एक हजार पाचशेच्या खरेदीवर पुडिंग सेट, रुपये तीन हजाराच्या खरेदीवर प्रेस, रुपये पाच हजाराच्या खरेदीवर मोप सेट, रुपये सात हजार पाचशेच्या खरेदीवर बाथरूम सेट, रुपये दहा हजाराच्या खरेदीवर गॅस शेगडी, सुटिंग शर्टिंगवर तीस टक्के डिस्काउंट. गारवा मान्सूनचा आनंद खरेदीचा. चला करूया फॅमिली शॉपिंगचा धमाल. Lokmanya cloth stores, main road, कच्ची चौक, दिग्रस. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra twenty four news. विजेचा शॉक लागून चौकीदाराचा मृत्यू तर एक गंभीर. देवनगर बायपासवरील रेल्वे उड्डाण पूल येथील घटना. वर्धा नांदेड रेल्वे मार्गाचे काम सुरू आहे. याच मार्गावरील दिग्रस पुसद रस्त्यावरील देवनगर येथे रेल्वेच्या उड्डाण पुलाचे सुद्धा काम सुरू आहे. रेल्वे पुलावरील गज बांधणीचे काम सुरू असताना रात्री आठ वाजताच्या दरम्यान जिवंत तारेला चौकीदाराचा स्पर्श झाल्याने चौकीदाराचा मृत्यू झाला, तर बाजूला उभा असलेला मजूर ठेकेदार जखमी झाला. संतोष आढाव, अजय फुरगणे व राजू पवार ह्या ए एम एस रेल्वे कंपनीच्या अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनात दिग्रस देवनगर येथे रेल्वे उड्डाण पुलाचे काम सुरू आहे. काल दिनांक दहा ऑगस्ट रोजी रेल्वेच्या उड्डाण पुलाचे काम सुरू असताना दिग्रस कॉलेज नगर येथील छेचाळीस वर्षीय राजू भीमराव कोवे हा चौकीदार कामावर हजर झाला असता गज बांधणी ठिकाणी प्रकाश पडावा म्हणून लोखंडी लांब गजाला मर्क्युरी लाईट लावून गजाला हातामध्ये धरून प्रकाश पाडण्याचे काम त्याच्याकडे सोपविले गेले. ज्या ठिकाणी राजू कोवे मर्क्युरी लाईट धरून होते त्यावर एम एस सी एल ची मेन लाईनचे केबल काही अंतरावर होते. उजेड पाडण्याच्या नादात राजू कोवेच्या हातामध्ये असलेल्या गजाचा स्पर्श जिवंत केबलला लागल्याने राजू कोवेचा मृत्यू झाला, तर त्याच बाजूला चौकीदार व मजुरांचा ठेकेदार नितेश यादव वय तीस हा उभा होता. त्याला सुद्धा विजेचा धक्का लागल्याने तो जखमी आहे. नितेश यादवला पुढील उपचारार्थ यवतमाळ पाठवण्यात आले आहे. राजू कोवे यांची सायकल घटनास्थळाजवळ आहे, तर विद्युत करंट लागल्याने जमिनीवर अत्यवस्थ पडून असलेले केबल अनेक ठिकाणी जळाले आहे. अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी Suresh Chirde, Maharashtra twenty four news, Digras, Yavatmal.